नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वसमत, हिंगोली आणि कळमनुरीमध्ये महायुतीचा घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतंत्र लढण्याची त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आणि मान- आणि माझ्यासोबत अ, राष्ट्रवादीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बी डी बांगर आहेत. दादा, तिन्ही नगर पद अध्यक्षपदाच्या निवडणुका या स्वतंत्र लढत आहात, कशी लढत होईल, काय सांगा?
खरं जर पाहायला गेलं तर ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला या निवडणुकीत संधी भेटली पाहिजे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात महायुती म्हणून सध्या कार्यरत आहे तो सबंध महाराष्ट्राचा भाग झाला आहे. मात्र ज्या वेळेस जिल्ह्यामध्ये पक्षाचं काम करत असताना पक्षाशी नाळ असलेल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम जर होत असेल तर ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत होत असतं. त्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे हिंगोली असेल, वसमत असेल, कळमनुरी असेल, या प्रत्येक ठिकाणी उमेदवाराची चाचपणी केली असता आमच्याकडे एका प्रभागात चार चार पाच पाच संख्या उमेदवारी मागणारी संख्या होती. नगराध्यक्षपदालाही पाच पाच सहा सहा मागणारी संख्या होती. निवडणूक अनुषंगा म्हणलं की समीकरण आले, मतांचं समीकरण आलं, मतांचं ध्रुवीकरण आलं. ह्या सगळ्या बाबी डोळ्यासमोर ठेवून एक रणनीती आखत आज आम्ही हिंगोलीची पण ए बी फॉर्म्स लावले, वसमतचे पण लावले, कळमनुरीचे पण लावले. ए बी फॉर्म हे माझ्या तिथल्या तिथल्या शहराध्यक्षांनी तिथं निवडणूक अधिकाऱ्याकडे दिले. त्या संदर्भातली इत्थंभूत माहिती रितसर यादी आम्ही तुमच्याकडे लवकरच प्रसिद्धीसाठी देऊयात.
अ, तुम्ही स्वतंत्र लढत आहात, पण तिकडे महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्ष एकत्र आलेत, काय सांगा?
बघा, स्वतंत्र लढणे आणि महाविकास आघाडी एकत्र लढणे, मी तुम्हाला माझ्या अगोदरच्याच बोलण्यातनं सांगितलं की मला माझ्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे आणि त्यांना न्याय देताना जर मला स्वतंत्र लढायचं काम पडत असेल तर ते मी लढलं पाहिजे.
अ, हिंगोलीमध्ये अ, जे विद्यमान आमदार आहेत कळमनुरीचे संतोष बांगर यांच्या भाऊजाई निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि तुमचा देखील उमेदवार आणि महाविकास आघाडीकडून विनायक भिसे यांच्या भगिनी आहेत, कशी लढत होईल? अ, कारण विद्यमान आमदार आहेत सत्ताधारी.
बघा, विद्यमान आमदार आहेत जे कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आहेत, भलेही त्यांचं निवासस्थान हिंगोली शहरात जरी असलं तर हिंगोलीतली जर प्रक्रिया बघता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नगरपालिकेच्या सभागृहात एक नंबरचा राहिला आहे, त्यानंतर बाकीचे पक्ष राहिले. सद्यस्थिती जर बघितली असता राष्ट्रवादीची खालची जी प्रभागातली सदस्य संख्या आहे ती ओट ओढून आणणारी, जमिनीवरचा कार्यकर्ता असणारी, ज्यांनी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष सभागृहामध्ये आपलं वेळ दिला, लोकांसाठी कामांसाठी वेळ दिला, अशी टीम राष्ट्रवादीकडे असल्यामुळे मला वाटतं ही निवडणूक सरळ सरळ एकतर्फी झाल्याशिवाय राहणार नाही. मग प्रभागातले सदस्य संख्या असो किंवा नगराध्यक्ष असो, तो इथं निवडून आणण्याचं काम आम्ही दोन तारखेला करूयात. तीन तारखेच्या निकालातनं तुम्हाला ते स्पष्ट होईल.
आताच अशी माहिती मिळते की वसमतची नगराध्यक्षपदाची उमेदवारी कन्हैया बाहेती यांना जाहीर केली आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. निष्ठावंतांना डावललं गेलं असं वाटतं का?
हे बघा, निष्ठावांना डावलणं हा भाग होणार नाही आहे. पक्षाचं काम करत असताना मतांचं समीकरण महत्त्वाचं असतं आणि या मतांच्या समीकरणावरच सभागृहात आपला माणूस जात असतो. निष्ठावांना डावलताना आपण एखादा निष्ठावंत खूप चांगलं काम करत असतो, मात्र ज्या वेळेस मताचं समीकरण येतं त्यावेळेस आपल्याला दुसऱ्या कार्यकर्त्याला कुठेतरी संधी द्यावी लागते, कारण त्या सभागृहातली संख्या त्या सभागृहात पोहोचणं हे फार महत्त्वाचं असतं. त्यामुळं निष्ठावांना डावललं जाणार नाही. निष्ठावांना पक्ष पक्ष संघटनेत बाकी अन्य ठिकाणी योग्य ते स्थान दिले जाईल.
कारण भाजपाकडून आता समाजाचं पाहिलं तर हिंदू उमेदवार समोर येतोय आणि महाविकास आघाडीकडून अब्दुल हफीज जे आहेत ते मुस्लिम कॅन्डिडेट समोर येतात. दोन हिंदू होत आहेत आणि एक मुस्लिम होत आहेत, त्याच्यामध्ये डिवायडेशन काही?
हे बघा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी खूप वेगळ्या पद्धतीने असे देईल. ना माझ्यासमोर कोणी हिंदू आहे, ना माझ्यासमोर कोणी मुस्लिम आहे. खरं जर बघायला गेलं तर ब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी चालणारी आहे. त्यामुळे आम्हाला न्याय, लोकशाही आणि समता हे आमचं ब्रीदवाक्य आहे. ज्या पद्धतीने अजितदादा काम करतात तर प्रत्येक समाजाला कुठं ना कुठं निवडणुकीत प्राधान्य दिलं पाहिजे. जे की विधानसभा असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगराध्यक्ष असेल. त्यामुळं असं जातीय समीकरणाबद्दल लोकांचा जो कल आहे तो आमचा राष्ट्रवादीचा कल नाही आहे आणि त्यापासून आम्ही राष्ट्रवादी म्हणून आम्ही कोसो दूर आहोत.
वसमतचा तर आता प्रश्न मिटला युतीचा. कळमनुरी आणि हिंगोलीमध्ये एकवीस तारखेपर्यंत काही शक्यता आहे का युती होण्याची किंवा संकेत अशी? कारण तानाजी मुटकुळे म्हणतायत की युती होऊ शकते अजून सुद्धा.
हे बघा, युती संदर्भात कुठलंही भाकीत करणं, तुम्ही जर याच्या अगोदर बघितलं असाल, मी कुठल्याही प्रकारचा पत्रकारांना मी इंटरव्ह्यू दिला नाही, कारण आपल्या बोलण्यातनं एक परिपक्वता गेली पाहिजे. आपण ज्या ज्या वेळेस बोलतो त्या त्यावेळेस त्या बोलण्यासाठी आपल्याला माघारी यायचं काम नको, कुठे रिवर्स व्हायचं काम नको आणि पत्रकार बांधवात असं जायला नको की उचलली जीभ लावली टाळूला. हा जो प्रकार राजकारणामध्ये असतो तो माझ्याकडं किंवा माझ्या राष्ट्रवादीत कदापि तुम्हाला दिसणार नाही.
काय चित्र असेल तीन तारखेला डिसेंबर?
चित्र खूप चांगलं असेल. तिन्ही नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष असेल. तिन्ही नगरपालिकेत हिंगोली जिल्ह्यात राष्ट्रवादीची सदस्य संख्या ही सगळ्या पक्षाच्या पेक्षा वेगळी जास्त सदस्य असणारा माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते राष्ट्रवादीचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष बी डी बांगर. आणि येणाऱ्या काळामध्ये कोणाची ताकद किती हे तर कळेलच आणि राष्ट्रवादीचं हिंगोली जिल्ह्यातलं जे चित्र आहे ते देखील स्पष्ट होईल. दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूज, हिंगोली.